बुल्दोड़ा बुल्दोड़ा बाबा बाबा नवीन पत्नी मिळाली तुम्हाला अरे बाबा मी मला काम करू द्या मला ड्रग मुक्त महाराष्ट्र करायचं आहे पण याच ड्रग्ज वर बुलडोजर तरुण पिढी आहे तरुण पिढी हे आम्हाला पण मुलांसारखीच आहे त्यामुळे त्यांच्या पालकांची पालकांची जी जी काही भावना आहे आहे त्यांच्या पा, मानसिक स्थिती विचार करून ही तरुण पिढी नशेच्या आहारी जाता कामा नये हे भारताचं भविष्य आहे त्यामुळे त्यांचं जीवन उद्ध्वस्त होऊ नये म्हणून आम्ही ड्रगवर विकणाऱ्यांवर ठेवणाऱ्यांवर अगदी सप्लायर पासून पेडलर पर्यंत सगळ्यांवर कठोर कारवाई करणार त्यांना जेलमध्ये टाकणार त्यांना जामीन मिळणार नाही अशा प्रकारचा कठोर कायदा कायद्याने त्यांना आतमध्ये घालणार आणि हे सगळी त्यांची पाळमुळं जी आहे ही ही खोलवर रुजलेली आहे ती उकडून टाकणार आणि त्यांचे जे ड्रगचे अड्डे आहेत हे ड्रगचे अड्डे देखील बुलडोजर तुम्ही म्हणताय ना बुलडोजर जेसीबी पोकलेन यांनी बिलकुल उद्ध्वस्त करणार हे ड्रग पूर्णपणे संवेपर्यंत ही कारवाई थांबणार नाही नो क्लोजर ओनली बुलडोजर